भावनाताई विचारतायत.
मंत्रीजी हे पोर्टल बंद करण्याचाच विचार करतील, सरकार दरबारी तशा पद्धतीचा ठराव काय असेल तो आणतील आणि त्यावरती विचार करतील.
हां,
खरं म्हणजे याच्यामध्ये बघितलं तर खूप लॅकुने आहेत आणि त्यामुळे दहाचा रेशो असेल, वीस टक्के अनुदानित असेल किंवा पोर्टलमध्ये त्रुटी असेल, या खोलामध्ये मला जायचंच नाही. परंतु या ठिकाणी जेवढे शिक्षक मतदारसंघाची किंवा पदवीधर मतदारसंघाची जितके काही आमचे बांधव इकडे सहकारी बसलेले यांची सगळ्यांची भावना आहे. आणि म्हणून मंत्री महोदय, संस्था आज जर आपण बघितलं तर संस्था चालक एकदम असे खुळखुळे झाले, त्यांच्याकडे काही अधिकारी नाही आहे, त्यांना सरकार कुठलं अनुदान देत नाही, वीस टक्के अनुदानाचा विषय तो पण तसाच आहे. म्हणजे ही सत्य परिस्थिती मी सांगते तुम्हाला, चपराशी पण भरायचा म्हटलं तर आज त्यांच्याकडे चपराशी पण नाही आहे. ही परिस्थिती आज संस्था चालकांची आहे. आणि म्हणून तुमच्या डोक्याला म्हणजे सरकारच्या डोक्याला जास्तीचा ताप न करता हा सगळा व्याप संस्था चालकांकडे द्यावा आणि हे पोर्टल बंद करावं, अशा पद्धतीची ही मागणी आहे. याला आपण मान्यता देणार का?
तर त्यांनी नाही सांगितले आधीच, तेच तेच काय. हां,
शासनावर असलेला कुठलाही मनस्ताप संस्थेवर न सोपवता आणि संस्था चालकांना कुठलेही खुळखुळे न होऊ देता हे पवित्र पोर्टल अधिक चांगल्या पद्धतीनं ट्रान्सपरंट आणि कार्यक्षम कसं करता येईल याच्यावरती सरकार लवकरात लवकर कारवाई करेल.
खिळखिळे म्हणायचं होतं त्यांना, खिळखिळे, खिळखिळे शब्द वापरा. नाही नाही, आता मी पुढची लक्षवेधी घेते. आता खूप झालं. हे पहा, मी आता याच्यावर दप भरपूर चर्चा झालेली आहे, अठरा मिनिटं चर्चा झालेली आहे आणि अनेक जणांनी भावना लक्षात घेऊन सुद्धा नाही नाही असं आहे, नवीन मुद्दा काहीच येत नाहीये. काय बरोबर नाहीये, काय बरोबर नाहीये मला कळू दे जरा. तुम्हाला सगळ्या वेगवेगळ्या प्रकारनी तुम्ही अतिशय नाही नाही मी आता पुढची लक्षवेधी पुकारते. लक्षवेधी क्रमांक आठ हेमंत पाटील. लक्षवेधी क्रमांक आठ हेमंत पाटील. हे पण तुम्हाला नाही नाही पवित्र पोर्टलसाठी तुम्हाला बरोबर तुम्ही अठरा मिनिटं प्रश्न विचारले, परत तेच तेच काय? अरे असं काय तुम्ही करता? सरकारचा धोरणात्मक निर्णय आहे. हे पहा, हे अशा पद्धतीने बरोबर नाही आहे. तुम्हाला अठरा वीस मिनिटं बोलून त्याच्यानंतर तुम्ही गोंधळ घालताय सभागृहामध्ये आणि धोरणात्मक निर्णय सरकारचा दिसतोय. लक्षवेधी क्रमांक आठ हेमंत पाटील. आठ घ्या. नाही नाही तुम्ही प्लीज, तुम्हाला बोलायला दिला, भरपूर बोलायला दिला, असं नाही.
लक्ष लक्षवेधी क्रमांक आठ.
वितरित केल्याप्रमाणे.
अहो काळे, काय चाललंय काय? नाही नाही काळे, असं बरोबर नाही. मी तुम्हाला भरपूर बोलायला दिलं तरी तुम्ही असं करताय आणि तो धोरणात्मक निर्णय. हे पण चला, हे पहा, तुम्हाला किती वेळ बोलायला दिलं मी. हा, सगळे, अहो प्रत्येकाला दिलं पाहिजे असं शक्य नाही आहे. ऑलरेडी पाच जण बोलले ना. अहो परब साहेब, परब साहेब पाच जण बोलले वीस मिनिटं. नाही नाही, काय एक तर प्रश्न नाही ना, अजून चार जणांना बोलायचं आहे. किती तेच तेच उत्तर येते. धोरणात्मक त्यांचा प्रश्न आहे सरकारचा, तुम्ही समजून घ्या ना. फार तर बैठक एखादी बोलवा तुम्ही. एक मिनिट, हेमंत हेमंतजी काय बोलतायत बघा, मंत्री महोदय.
उरलेला
तो थांब, ते मंत्री पण बोलतायत. अहो
त्यांची मोठी सेवा झालेली आहे. पाठ्यपुस्तक महामंडळावर त्यांनी काम केलं आहे. मला असं वाटतं तुम्ही जर त्यांना बोलू देत नसाल तर हे चुकीचं आहे.
नाही, असं आहे, किरण सरनाईकांनी हात वर केलेला आहे, त्या चव्हाणांना बोलायचं आहे, त्याच्यानंतर ज्ञानेश्वर म्हात्र्यांना बोलायचं आहे, अडबाल्यांना बोलायचं आहे आणि आधी पाच सदस्य बोललेले आहेत. तुम्हीच गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये वारंवार काय सांगता की लक्षवेधी वीस मिनिटाच्या वर जाऊ देऊ नका, काही वीस मिनिटं होऊन. अहो आशा पल्लवीत झाल्या, पण तुमच्या आशांच्यामुळे सगळ्या सभागृहावरती बोळा फिरायची वेळ आली ना. हां, आशा पल्लवीतून नाही नाही, पण अहो मुद्दा असा आहे परब साहेब की ते उत-, किती उत्तर पुढे जातच नाहीये. सरकारचा तो निर्णय तो ठाम आहे. अशाला तेच तेच विचारत बसायचं, काय करायचं? मग बैठक, भोईर साहेब, सन्माननीय मंत्री महोदय, सगळ्यांची बैठक बोलवा आणि ऐकून घ्या. बैठक बै हां हां बरोबर आहे, बरोबर आहे. आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. हे असं मंत्री पाहिजेत. बोला. हां,
सभागृहाच्या भावना लक्षात घेता आणि ह्या ठिकाणी लवकरात लवकर विद्यार्थ्यांना शिक्षक उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून आपला पुढचा महिन्यातला जो टप्पा आहे तो देखील लवकरात लवकर शासन कसा करता येईल याच्याकरता निश्चितपणे विचार करेल. ठीक आहे.
आणि बैठक बोलवा त्यांची.